आजपासून अधिवेशन सुरू होईल साधारण तीन दिवस दिवसविधी हा कार्यक्रम चालतो आज इंडिया आघाडीचे सर्व खासदार लोकसभेचे नवीन निवडून आले ते संसदेच्या आवारातील गांधी पुतळ्याजवळ जमते मूळ गांधी पुतळा नंतर त्यांनी आता गांधींचा पुतळा हलवलाय तिथे तिथे जमते आणि दोनशे चाळीस खासदार एकत्र एक संसदेमध्ये प्रवेश करते आणि प्रवेश करताना प्रत्येकाच्या हाती संविधानाची प्रत असेल दोनशे चाळीस संविधानाच्या प्रती प्रत्येक प्रत्य खासदाराच्या हाती असतील आणि संविधान रक्षणासाठी कटिबद्ध आम्ही आहोत हा संदेश घेऊन दोनशे चाळीस खासदार हे संसदेमध्ये प्रवेश करतील आता मोदी शहा आणि त्यांच्या ईस्ट इंडिया कंपनीला कळेल विरोधी पक्ष काय असतो त्या विरोधी पक्षाला पक्षा गेल्या दहा वर्षामध्ये चिरटण्याचा दडपण्याचा प्रयत्न केला विरोधी पक्ष एक प्रचंड ताकद घेऊन संसदेमध्ये जातो मोदी आणि शहा समोर दहा वर्षात प्रथमच विरोधी पक्ष नेता असेल आणि तो त्यांच्या समोर पहिला वाकार भासलेला असेल काँग्रेसचे शंभरापेक्षा जास्त खासदार आम्ही सगळे मिळून दोनशे चाळीस हे दोनशे चाळीस चे दोनशे पंच्याहत्तर कधी होतील हे मोदी शहाना कळणार सुद्धा नाही होईल ना त्यात कायदा होईल लोकशाही संविधान या मार्गाने काही निवडी करायची असतात ही काय त्यांच्यासारखी आमची ईस्ट इंडिया कंपनी नाही ना कोणालाही कधी नेमलं बहुमत नसलं तरी प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली वायकरांना शपथ असं आहे की बघा या देशामध्ये जर कायदा असेल संविधान असेल तर वायकरांना शपथ दिली जाणार नाही अत्यंत घोळात घोळ घालून त्यांचा विजय जाहीर केलेला आहे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे अशा वेळेला आम्ही कळवलेलं आहे निवडणूक आयोगाला आणि लोकसभा सचिवालयाला की अत्यंत वादग्रस्त पद्धतीने हा निकाल लावण्यात आलेला आहे लोकांच्या मनात संशय आहे तर तुम्ही यांना शपथ देऊ नका आता पाहू पाहूया कायद्याचा आणि किती पालन होता येते पाहू ना आता आम्ही पाहू तर लोकभावना लढपण्याचा प्रयत्न केला तर मी एकत्रित आवाज उठवून आता आवाज घुमणार ना आता पार्लमेंट मध्ये मोदी शहाचा आवाज नाही चालणार दोनशे चाळीस इंडिया इंडिया खासदारांचा आवाज चालला काल मुख्यमंत्र्यांनी करू द्या सध्याचे मुख्यमंत्री हे घटनाबाह्य आहेत जे दे कायदेशीर आहे हे दे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय तरीही हे सरकार निर्लज्जपणे महाराष्ट्राचा बुकांडी मोदी आणि शहानी बसवलाय बांबू खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत त्यांचा लागलेला आहे लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या महायुतीला आम्ही सगळ्यांनी मिळून जो बांबू घातलेला आहे तो बांबू अजून निघालेला नाहीये तो काढण्याचा ते प्रयत्न करतायत त्याच्यामुळे त्यांना स्वप्न सुद्धा बांबू बांबू दिसतो एवढा आतमध्ये गेलेला आहे तो बांबू आणि विधानसभेला हा बांबू आरपार जाईल लिहून घ्या आणि ह्याच बांबूचे फटके या सगळ्या गद्दारांना लोक रस्त्या रस्त्यावर मारतील त्यांनी आता बांबूची त्यांना आठवण झालीच आहे या बांबूचे खूप बाय प्रॉडक्ट्स आहेत असं म्हणतात ते बरं का आता या सगळ्या बाय प्रॉडक्ट प्रयोग त्यांच्यावरती होणार आहेत ऑलरेडी एक बांबू जो घेतलेला आहे लोकसभेला तो कसा काढावा ऑपरेशन करून काढावा की खेचून काढावा फडणवीसांनी हा की मोदी शाह त्यांना बांबू घालतायत या आता बांबूवरती ते आता अभ्यास करतील आणि कदाचित त्यांना बांबूवरती अभ्यासावरती एखादी डिग्री मिळू शकते बोगस विधानसभा निवडणुकीपूर्वी अर्थसंकल्प मांडला जाणार आहे दिला आहे महायुतीच्या आमदारांना भरघोस निधी देण्यापेक्षा कांदा उत्पादक दूध उत्पादक शेतकरी त्याला देण्याचा प्रयत्न करा पुणे तेलंगणामध्ये सरकारनं शेतकऱ्यांची पुन्हा एकदा कर्जमाफी केलेली आहे आमची मागणी आहे माननीय उद्धव साहेबांची पुन्हा एकदा शिवसेनेची या राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जातून मुक्त करता येईल का बरं का हे महायुतीच्या लोकांना हे टक्केवारीत पैसे देण्यापेक्षा खोके खोके तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करणार आहात की नाही दूध उत्पादक कांदा उत्पादक सगळ्यात जास्त आत्महत्या महाराष्ट्रात सुरू आहेत याबद्दल जर मुख्यमंत्र्यांना बांबू घालायचा असेल तर त्यांना बांबू घालू विधानसभेत सर मुख्यमंत्री काल पुन्हा दिल्लीत जाऊन आले मंत्रिमंडळ ते त्यासाठीच गेले तो बांबू गेलेला आहे लोकसभेचा निकालाचा तर त्या बांबूचं काय करायचं त्यासाठी ते गेलेले तू निघत नाही बांबू पुण्यामध्ये बघा हे जे सरकार आहे महाराष्ट्राचं सध्याचं मुख्यमंत्री म्हणजे सरकार हेच मुळे भ्रष्टाचाराच्या पैशातून निर्माण झालं त्यांंत धोरण असं आहे पैशातून सत्ता सत्तेतून पैसा पुन्हा पैसा पुन्हा सत्ता